शुभ सकाळ मंडळी. थंडी लागायला लागली, तुमच्याकडे सुद्धा लागत असेल. आमच्याकडे तर भरपूर थंडी आहे, कारण का दिवाळीपासून किंवा दिवाळीच्या नंतर इतका पाऊस झाला आणि जिकडे तिकडे आजूबाजूला पाणी साचलेलं आहे, त्याच्यामुळे तर अजून जास्तच थंडी वाटायला लागली. सकाळी उठून फिरायला जायचं स्किप नाही करायचं मी असं ठरवलं, पण कधी कधी अचानक स्किप होतो. पण थोडा वेळ का होईना मी तर रोज फिरायला जाते सकाळी, कारण का तर दिवसभर आपल्याला घरातल्या घरातच थोडंच अंतर चालायचं असते. मग आपण कुठे बाहेर पडत नाही कशाच्या निमित्ताने म्हणा किंवा काही. मग सकाळी चांगलं कंटिन्यू पंचवीस तीस मिनटं तरी छान असं फिरून यायचं. एवढी थंडी सुरू आहे ना तरीसुद्धा लोक फिरायला बरेच असे जातात गुलाबी थंडीचा मजा घ्यायला. आणि उन्हाळ्यामध्ये त्याहून कमी जातात लोक, सकाळची चांगली झोप लागते म्हणून. आम्ही गावाकडे गेलो होतो ना इतक्यामध्ये, म्हणजे संडेला गावाला गेलो होतो आणि त्याच दिवशी रिटर्न यायचा विचार होता, पण आलो नाही. बरं झालं की स्वेटर वगैरे घेऊन गेलो, कारण गावाकडे तर एकदम कडाक्याची थंडी आहे. आणि इथे सिटीमध्ये कसं आजूबाजूला शेती आहे पण जरा लांब आहे आणि उंच बिल्डिंग वगैरे असतात, त्याच्यामुळे उबदारपणा जाणवते. पण गावाला नाही, बरीच अशी थंडी जाणवते. फिरून आल्यानंतर ब्रश वगैरे करायचं, आंघोळ पाणी करायचं आणि मी लागली आता स्वयंपाकाला. तर भाजी भात झालेला आहे, वरण तर मला रोजच करावं लागतं रुद्रांसाठी. आणि आता पोळ्या करते आहे. जवळपास स्वयंपाक झालं की घरातलं सगळं आवरूनच होते आणि नंतर मी रुद्रांशला उठवणार आहे, कारण आता थंडी लागते ना, तर त्याला पण लवकर उठवून काय करायचं थंडीमध्ये, असं पण मुलांना कंटाळाच येतो उठायचा. आणि बरोबर सुट्टी असली ना तर लो मुलं लवकर उठतात. रुद्रांश तर लवकर उठतो सुट्टीच्या दिवशी आणि शाळेच्या दिवशी उठायला इतका त्रास देतो, पटकन उठत नाही. आणि आता थंडी आहे त्यामुळे तर मी काही लवकर उठवणार नाही. देवपूजा वगैरे झालेली आहे बघा. आज बरीच अशी फुलं मिळाले, डबल जास्वंदाची फुलंसुद्धा आणली होती. कधी मिळतात कधी नाही मिळत फुलं, कारण झाडं कमी आहेत आणि तोडणाऱ्यांची संख्या जास्त आहे. जर आपण लवकर गेलो वगैरे तर मिळतात, आपल्या आधी कोणी गेलं तर त्यांना मिळतात. ते झाली रोजच्याप्रमाणे आपली साधी सोपी देवपूजा. रुद्रांश गेला बघा शाळेत, मी लागली कामाला. कामं काय होते, भांडे वगैरे मी सगळे घासून घेतले होते, कपडे धुवायचे होते. मग काय आळस आला, मग थोडा वेळ काही धुतलेच नाही. मग बराच वेळ झाला, असं करता करता बारा वाजले कपडे धुवायला. कपडे वगैरे धुतले व्यवस्थित, मग केस विचरायला लागले, कारण सकाळी घाई गडबड असते तर थोडीफारच मी असे थोडेसे केस करते. आताही मी थोडेच करणार आहे, असं काही नाही की स्टायलिश करते वगैरे, साधे सोपेच. केसांना मी एक हेअर पॅक केला होता, त्याच्यामुळे ना केस अजिबात गळत नाही, अजिबात म्हणता नाही येत पण दोन चारच निघतात, नेहमीपेक्षा कमी निघतात आणि सॉफ्ट सिल्की असे लागतात केस. तसं तर बघितलं तर एवढे चांगले पण नाही माझे केस, पण केस गळायचं प्रमाण कमी झालेलं आहे. तर मी काय काय टाकलं होतं, चहापत्ती, मेथीदाणे, जास्वंदाची फुलं आणि नंतर शॅम्पू. पहिले हे जे तीन घटक टाकलेले आहेत ना, चहापत्ती, मेथीदाणे, जास्वंदाची फुलं, यांना दहा पंधरा मिनटं उकडू द्यायचं. मग आपल्याला पाहिजे तो शॅम्पू ॲड करायचा आणि परत पाच दहा मिनटं शिजवायचं आणि मग त्या पाण्याने केस धुवायचे. पाणी गाळून घ्यायचं आणि केस धुवायचं. त्याच्याने अजिबात केस गळत नाही आणि छान असे लागतात केस.
रुद्रांशचा टिफिन रेडी आहे. मस्तपैकी अशा इडल्या दिल्या त्याला आणि इडल्याच घेऊन जातो तो. त्याला सांबार देऊ का म्हटलं तर नाही, चटणी मी काही बनवली नाही. नुसता इडल्या पण खात होतो. चटणी असली नसली तरी काही फरक नाही पडत.
आता थंडी पडल्यामुळे चेहरा जरा असा कडक कडक लागतो, हातपाय पण कडक कडक लागतात आणि एक दोन पिंपल पण आले चेहऱ्यावरती आणि माझ्या नाकावरती. तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये दिसत असेल, माहीत नाही काळी लाईन आहे ती भरपूर दिवसापासून आहे, पण जरा कधी कधी जास्त डार्क दिसते ते काळी लाईन आणि कधी जरा लाईट दिसते. आणि आता थंडीमध्ये तर स्किन जरा वेगळीच झाली, त्याच्यामुळे तर एकदम डल दिसतो आहे फेस. आणि हे कान टोचवले होते ना ते इतके दुखत आहेत, कारण ना आपण कुशीवर झोपतो त्यावेळेस कानावर वजन जातो आणि कान दाबला जातो, त्याच्यामुळे कान वगैरे असे ते टोचवलेला भाग दुखतो.
रुद्रांशला इडली इडल्या असतील तर दोन तीन दिवस त्याला इडल्या करूनच द्यावं लागतं. इडली झाली त्याची बघा. आता गॅस पण बंद करणार. इकडे बनवलं आहे मी वरण, सांबार मसालाच नव्हता, पण इडल्या खाता येतात वरणासोबत, असं काही नाही. छान तडका लावलेला आहे आजच्या जेवणामध्ये. आणि आज तर मी अशी वेगळ्या पद्धतीची भाजी केली, कारण संध्याकाळी आम्हाला जायचं आहे बाहेर, मग उरलं तर म्हणून थोड्या थोड्या होत्या त्या वस्तू टाकल्या. फुलगोबी आहे, एक बटाटा आहे, एक वांगा आणि थोडीशी मेथीची भाजी होती, अशी मिक्स भाजी केली. एक तर वरण पण आहे आणि थोडीशी भाजी बस होते, कारण संध्याकाळी बाहेर जायचं आहे, मग उरलं तर मग परत उद्या येणार आहे, आज नाही येणार आहे, त्याच्यामुळे मी आज थोडीशीच भाजी केली. आणि इथे आहे भात. लोखंडाचा तवा म्हणून मी हा तवा घेतला तर शंभर रुपयाला असे भांडे होते, बरेच भांडे होते, टोपं काय काय वेगवेगळ्या प्रकारचे टिफिन वगैरे सगळंच काही होतं. परत ते नॉनस्टिकसारखेच असतात पण ते जरा लो क्वालिटीचे असतात ते वगैरे होते. कुठलाही भांडा घ्या तुम्ही शंभरला होता. तर मी म्हटलं लोखंडाचा माझ्याकडे आहे नाही तावा, तर घेते म्हटलं. आताच पोळ्या झाले म्हणून तावा भरलेला आहे, म्हणजे गरम आहे थोडासा तर भरलेला आहे, इग्नोर करा. तर हा शंभर रुपयाला तावा मिळाला. धान की खेती.
चार वाजेच्या दरम्यान आम्ही गेलो मग मंडईला. आमच्या भागामध्ये मंडईला चालू झाल्या आणि मंडया म्हणजे एक प्रकारची यात्राच असते. तिथे सगळ्या प्रकारची दुकानं वगैरे येतात, कपडे, चप्पल, भांडी, खाण्यापिण्याची, नाकातले, कानातली, सगळ्या प्रकारची दुकानं येतात. आणि मंडईमध्ये गेलं ना तर प्रत्येकांच्या घरी नातेवाईक वगैरे येतात आणि बऱ्याच दिवसातून भेट वगैरे होते.
ए बहिरा है तेरा पप्पा.
म्हटलं तर एक प्रकारचा कार्यक्रमच असतो जिथे नातेवाईकांची एकामेकाशी भेटीगाठी होतात. त्यामागचा एक असा उद्देश आहे, कारण कामामध्ये इतका माणूस व्यस्त असतो की कोणाची भेट घ्यायलासुद्धा माणूस विसरतो. तर अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून गाठीभेटी होतात.
सेंडा ये मंडई को जाने वाले हैं सब.
मंडई को जाने वाले हैं. भरपूर काही मिळतं. बरेच दिवस झाले होते, कारण मी आईकडे गेली नाही, तर मग आता आईकडे गेल्यावरच मला हे पानं मिळतात वड्या खायला. तर पानं आणलेले आहेत, छान असे मोठे मोठे आहेत, वड्या भरपूर होतील. आणि हे आहेत घरगुती आपले चवळीचे शेंगा, याला म्हणतात आमच्याकडे जुडूंग आणि खूप टेस्टी वाटते याची भाजी. जठर असले तर दाणे दाणे काढायचे, कोवडे असले तर शेंगा मोडायचे. आणि इथे आहेत घरगुती गवार शेंगा काटेदार, याची पण भाजी छान वाटते. आणि हे आमच्याकडे ना चाळीस रुपये पन्नास रुपये पावशेर आहे, इतके महाग आहेत. तर गावाकडे गेलं तर काय नाही मिळत, गावाकडे गेलं तर भरपूर काही मिळते. आपले व्यवहार चांगले पाहिजे, संबंध चांगले पाहिजे, मग सगळं काही मिळतं भरपूर. त्यामुळे आज मी काही जास्त बाजार नाही केला, कारण गावावरूनच आणलं तर हे. आणि आम्ही दोघंच खातो, रुद्रांश तर भरपूर कमी खातो भाज्या वगैरे, तर त्याला तर आम्ही मोजतच नाही. गावावरून आणले होते तीन पपया, परत कारली, चवळीच्या शेंगा, बरबट्टी, बरबट्टी म्हणतात जुडूंग आमच्याकडे देशी भाषेमध्ये, ते पण आणले होते, तर आहेत ते चांगले. गवार शेंगा, एक लौकी आणली. गावाकडे गेलं तर काय नाही भेटत, भरपूर काही भेटतं गावाकडे गेल्यावर. ते आपल्या गावी जाओ की आपल्या नातेवाईकाच्या घरी जाओ.
मंडईला गेलो, रात्रीचा मुक्काम झाला आणि आम्ही आलो दुसऱ्या दिवशी. तर मंडईच्या निमित्तानं दिवसभर दंड्यार वगैरे चालू असते, दंड्यार काय काय तमाशाचे कार्यक्रम वगैरे चालू असते. आणि रात्रीला मग लावण्या असतात किंवा नाटक वगैरे असते. नाटक असेल तर कंपनीची असते, तिकीट असते. आणि मग आणि आता एवढी थंडी आहे तर बिलकुल जायची इच्छा होत नाही. पण त्या मावशी म्हणत होत्या बघायचं आहे का, मी म्हटलं नाही बाबा नाही बघायचं आहे, एवढी थंडी पण लागते वगैरे. मग काही आम्ही नाटक बघायला गेलो नाही. आणि दुसऱ्या दिवशी खाऊन पिऊन आलो त्यांच्या घरून. रात्रीची मच्छीची भाजी वाचली होती तर तीच भाजी आम्ही खाऊन आलो, कारण त्यांच्या इथं नॉनव्हेज खात नव्हते त्या दिवशी. मग आम्हीच खाऊन आलो, आम्हीच संपवलं आणि आलो आपल्या घरी. तर अशा पद्धतीचं भाजीपाला आणलो माझ्या मामाच्या गावून. मग आजे सासरे राहतात त्यांच्या पण गावी गेलो, तिकडून पण भेटी घेत घेत आलो आम्ही रिटर्न.